नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर सर्व लाडक्या बहिणींना फक्त फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये जे आहे ते बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. तर घोषणा जी आहे ते तीन हजार रुपयाची करण्यात आली होती. यावर बऱ्याच महिलांना संभ्रम निर्माण झाला होता. तर जे काही मार्च महिन्याचे पंधराशे रुपये कधी येणार आहे या संदर्भात आपण व्हिडिओसुद्धा बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहितीसुद्धा सांगितली होती की दोन टप्प्यामध्ये पैसे येणार आहेत आणि तीच जी काही अपडेट आहे ती खरी ठरलेली आहे. अशा पद्धतीची जी काही सविस्तर माहिती आहे ती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांच्या एक्स अकाउंटवरून जे आहे ते पोस्ट करण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भात यांनी जे काही गोंधळ झालेला आहे किंवा संभ्रम झालेला आहे महिलेच्या मनामध्ये, या संदर्भात जे काही सविस्तर अशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर काय माहिती दिलेली आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या ठिकाणी पाहू शकता हे जे काही महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं इथे एक्स अकाउंट आहे. यावरती बऱ्याच महिलांना गोंधळ होता म्हणून त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana काय म्हणताय पाहूया. योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली आहे आणि या अंतर्गत बऱ्याच महिलांना फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये सुद्धा मिळालेले आहेत. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये मिळणार आहे. तर दोन टप्प्यामध्ये हे मिळणार आहे. मी आधीसुद्धा सांगितलं होतं, सो जे आधी व्हिडिओ पाहिला होता आपण त्याच्यामध्ये सुद्धा हीच माहिती मी सांगितली होती आणि तीच माहिती जी आहे या ठिकाणी आता खरी ठरलेली आहे दोन टप्प्यामध्ये, कारण की काही टेक्निकल गोष्टी असतात ते या ठिकाणी शक्य नसतात, त्यामुळे हे दोन टप्प्यामध्ये यांनी जे वितरण आहे ते केलेलं आहे. तर अशा पद्धतीची माहिती महिलांना दिलेली आहे. बऱ्याच महिलांना इथे संभ्रम पडला होता की तीन हजार रुपये सांगितले आणि पंधराशे रुपये दिले तर आम्हाला नक्की पंधराशे रुपये मार्च महिन्याचे या महिन्यामध्ये मिळेल की नाही मिळणार, की आमची फसवणूक झालेली आहे, अशा पद्धतीचा बऱ्याच महिलांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. तर त्यांनी स्वतः यावरती जे काही स्पष्टीकरण आहे ते दिलेलं आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणात विचारणा केली जात होती की तीन हजार रुपये सांगितले, पंधराशेच रुपये दिले आणि सर्व महिलांना पंधराशेच रुपये नेमकं मिळालेले आहेत. तर आता जे आहे ते पंधराशे रुपयाचं सर्व वाटप झाला की मग आणखीन मार्च महिन्याचे पंधराशे रुपयाचे काही वाटप आहे ते सुरू होणार आहे दुसऱ्या टप्प्यात. अशा पद्धतीची अपडेट होते. आपल्या इतर लाडक्या बहिणीपर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद.